श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ते म्हणजे की श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणची पूजा जर तुम्हाला घरामध्ये मांडायची असेल तर 11 दिवसाची असेल, 7 दिवसाची असेल, 5 दिवसाची असेल किंवा खूप जण संकल्पयुक्त 108 दिवसाची सुद्धा सत्यनारायणची पूजा आपल्या घरामध्ये करत असतात. ती पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर काही नियम असतात का, अटी असतात, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायणची पूजा करायची आहे त्यांनी महिना सुरू झाल्यापासून सुद्धा खूप जण आहेत जे सत्यनारायणची पूजा घरामध्ये करत असतात. पण काही अडचणी असतील, आता मासिक धर्म आला, सुतक आला, तरी पण तुम्हाला इच्छा आहे की सत्यनारायणची पूजा करावी, तर तुमचे मासिक धर्म झाल्यानंतर आणि तुमचं सुतक संपल्यानंतर तुम्ही सत्यनारायणची पूजा या महिन्यामध्ये करू शकता. म्हणजे तुम्हाला कोणताही वार बघण्याची किंवा दिवस बघण्याची गरज नाही आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उद्यापासून सुद्धा सत्यनारायणची पूजा करू शकता किंवा तुम्ही आजपासून सुद्धा सत्यनारायणची पूजा तुमच्या घरामध्ये करू शकता. खूप जणांना असा प्रश्न असतो की सकाळी पूजा मांडायची का संध्याकाळी पूजा मांडायची. जसं तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये पूजा मांडतो त्यावेळी मांडलात तरी चालेल किंवा तुम्ही सकाळी मांडलात तरी चालेल. पण तुम्हाला या दिवसामध्ये अडचण आहे समजा, तर गुरु आता आपली नारळी पौर्णिमा येते त्या दिवसापासून तुम्ही त्या दिवसापासून सुद्धा सुरू केलात सत्यनारायणची पूजा घरामध्ये तरी चालेल. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये कधीही तुम्ही सत्यनारायणची पूजा करू शकतात. हा प्रश्न मनामध्ये ठेवा की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये वार बघायची गरज नाही आहे, दिवस बघायची गरज नाही, तुम्ही कधीही सत्यनारायणची पूजा करू शकता. पण अडचणीमुळं तुम्ही नारळी पौर्णिमेपासून सुद्धा म्हणजे सत्यनारायणची पूजा घरामध्ये मांडू शकता. म्हणजे पौर्णिमेपासून तर आपल्या घरामध्ये म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तर आपल्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा मांडलीच जात असते. पण काही अडचणी जर तुमच्या असतील तर तुम्ही त्या दिवसापासून संकल्पयुक्त 5, 7, 11, 21 दिवसाची सेवेला सुरुवात करू शकतात. हे झाल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पूजा मांडणी कशी करायची, तर मी त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मी मंत्र म्हणून पूजा मांडणी केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. पूजा मांडणी झाली, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की 5, 7, 11, 21 दिवसाची पूजा घरामध्ये कशी मांडायची. आता तुम्ही उद्यापासून सुरुवात करायलात किंवा आजपासून सुरुवात करायला समजा, तर आजपासून तुम्ही सत्यनारायणाची पूजा घरामध्ये मांडणार, पूजा मांडणी केली तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुम्ही किती दिवसाची पूजा तुमच्या घरामध्ये सत्यनारायणाची ठेवणार आहात. तुमची इच्छा असली 5 दिवसाची तर तुम्ही सांगायचं की 5 दिवसाची मी सत्यनारायणाची पूजा मांडणार आहे. किंवा आपल्याला जी संकल्प आहे कशासाठी तुम्ही सेवा करतात, आपल्या घरामध्ये बरकता यावी, आपल्या घरातलं संकट निघून जावे, पैशाची अडचण असेल, ज्या गोष्टीची अडचण असेल ती तुम्हाला त्या संकल्पामध्ये सांगायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा आहे सगळ्यांनाच माहिती आहे. हातामध्ये अक्षदा घ्यायचे, फूल घ्यायचं, हळदी कुंकू त्याच्यावर टाकायचं आणि एक एक चमचा पाणी घ्यायचं आणि इच्छा जी आहे कशासाठी तुम्ही सत्यनारायणची पूजा घरामध्ये मांडत ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि एखाद्या तामणामध्ये एखाद्या प्लेटमध्ये ती जी तुम्ही संकल्प केलेला आहे, जी इच्छा सांगितली, ती जी तांदूळ अक्षदा फूल आहे ते तुम्हाला त्या तामणामध्ये टाकायचं आहे आणि नंतर एखाद्या झाडाला ते पाणी टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प करायचा आहे. संकल्प झाला की मग तुम्ही त्या दिवसापासून सेवेला सुरुवात करायची आहे. सेवेला सुरुवात कशी करायची आहे, पूजा मांडणी जी पूजा आहे ती एका साईडला ठेवायची आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला देवघराच्या समोर जर तुम्ही पूजा मांडणी केली तर ती हलवायचा प्रश्न येऊ नये यासाठी सांगत आहे. एका ठिकाणी पूजा मांडली तर ती जितक्या दिवस तुम्हाला सेवा करायची तितक्या दिवस ती पूजा हलवायची नाही, हे महत्त्वाची गोष्ट. आणि पूजा मांडल्यानंतर आपल्याला माहिती असावं की रोजच्या रोज आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणजे आपण प्रत्येक पौर्णिमेला जसं शिरा करत असतो एक दिवसासाठी, तसं तुम्हाला जितक्या दिवसाची तुम्ही सेवा करता तितक्या दिवस तुम्हाला शिरा करून दाखवायचा आहे सत्यनारायण भगवानांना. तर शिरा दाखवायचा आहे रोजच्या रोज. गणपतीची असेल, कुलदेवतेची सुपारी आहे, नंतर वरुण देवतेची जी सुपारी आहेत, तीन ज्या सुपाऱ्या आहेत त्याची पूजा करायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती आपण त्याच्यामध्ये ठेवत असतो त्याची पूजा करायची आहे. नंतर जी आपला सत्यनारायणचा जी फोटो आहे त्याची पूजा करायची आहे. रोजच्या रोज फुलं बदलायची आहेत, एक लक्षात ठेवा, फुलं बदलायची आहेत. पानं आपण जी विड्याची पानं त्या ठिकाणी ठेवत असतो, म्हणजे ज्या गोष्टी खराब झाल्यात असं वाटतं ते तुम्ही गोष्टी बदलू शकता. फक्त सुपाऱ्या बदलायच्या नाही आहेत, तांदूळ बदलायचे नाहीत बाळकृष्णाच्या तिथे ठेवलेले. आपण एक तांब्या ठेवत असतो पाण्याचा कळश, तो सुद्धा हलवायचा नाही आहे, त्याच्यातलं पाणीसुद्धा बदलायचं नाही, फक्त त्याच्यातले पानं तुम्ही काढून दुसरे ठेवू शकता, पाणी बदलायचं नाही आहे. आणि जर खूप दिवसाची सेवा करायला तुम्ही 21 किंवा 108 जास्तीत जास्त, तर तुम्हाला ते पाणीसुद्धा बदलता येणार आहे. लक्षात ठेवा, जी खराब होतात वस्तू त्या तुम्ही बदलू शकतात, फक्त 3 जे सुपाऱ्या आहेत त्या बदलायच्या नाहीत, त्याच ठेवायच्या आहेत. बाळकृष्ण एका ठिकाणी ठेवलेला आहे तो म्हणजे जी तांदळामध्ये ठेवला आहे तोच घ्यायचा आहे, तांदूळसुद्धा बदलायचे नाही आहेत. आणि जशाच तशी पूजा एका ठिकाणी ठेवायची, पूजासुद्धा हलवायची नाही. आणि प्रत्येक दिवशी तुम्ही 7 दिवसाची सेवा करणार असाल तर प्रत्येक दिवशी तुम्हाला सत्यनारायणची जी पोथी आहे, जी 5 अध्याय आहेत ते 5 अध्याय रोजच्या रोज वाचायचे आहेत. आता तुम्हाला मी जसं म्हणले की उद्यापासून तुम्ही सेवेला सुरुवात केलात तर उद्या सकाळी पूजा मांडलात, सकाळी संकल्प केलात, लगेच तुम्ही पोथी वाचून घेतलात, आरती करून घेतलात, नैवेद्य शिरा म्हणून दाखवलात, ह्याच गोष्टी तुम्हाला 7 दिवस दाखवायच्यात. तुम्हाला जर 21 दिवसाची सेवा करायची, 21 दिवस आपल्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा असावी असं जर वाटत असेल तर तुम्हाला ती पूजा 21 दिवस करायची आहे. म्हणजे लागोपाठ तुम्हाला उद्या ज्या सेवा तुम्ही करताल त्या दुसऱ्या दिवशी करायच्या, ज्या सेवा तुम्ही दुसऱ्या दिवशी करता त्या तिसऱ्या दिवशी करायच्यात. म्हणजे फुलं आपल्याला अर्पण करायचे, जसं आपण पूजा करत असताना रोजच्या रोज जसे फुलं आपण वेगळे चांगले ठेवत असतो तसे सत्यनारायणची जी पूजा आपण मांडते तिथं फुलं बदलायची आहेत, पानं बदलता येणार आहेत, पाणी बदलता येणार आहे. रोजच्या रोज तुम्हाला जमलं तर तुम्ही सत्यनारायण भगवानच्या फोटोला हार घालू शकता आणि रोजच्या रोज काहीतरी गोड नैवेद्य, तर प्रत्येक दिवशी तुम्ही शिरा बनवायचा आहे आणि शिरा अर्पण करायचा. तुळशीचे पानं सत्यनारायण भगवान म्हणजे सत्यनारायणच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानाला खूप महत्त्व आहे. रोजच्या रोज तुळशीचे पानं एक त्या ठिकाणी ठेवायचे आणि रोजच्या रोज पोथी 5 अध्याय वाचायचे सत्यनारायणचे, जी आपली पोथी आहे सत्यनारायणची ती 5 अध्याय वाचायचे आणि आरती करून घ्यायची. ही जी सेवा आहे ही तुम्ही जितक्या दिवस संकल्प केला तितक्या दिवस रोजच्या रोज झाली पाहिजे आणि आरतीसुद्धा झाली पाहिजे. तुम्ही सकाळी पूजा केलात, आरती केलात तर संध्याकाळीसुद्धा तुम्ही पूजा आरती करू शकता. पूजा म्हणजे कसं, फुलं हळदी कुंकू अर्पण करणं आणि आरती करणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि एक लक्षात ठेवा, तुम्ही म्हणत असाल फक्त शिरा दाखवायचा का, दुसरा नैवेद्य चपाती भाजी दाखवायची का नाही. तुम्हाला जर वाटलं, जसं आपण स्वामींना जसं जर सकाळी भात वरण केलं, चपाती भाजी बनवली, स्वामींना दाखवत असतो, तसं जर तुम्हाला इच्छा असेल की आपण पण दाखवावी, पूजा मांडलेली आहे, तर तुम्ही रोजच्या रोजसुद्धा सत्यनारायण भगवानांना जी घरामध्ये बनवलं आहे ते तुम्ही दाखवू शकता. पण शिरा हा झालाच पाहिजे. म्हणजे शिऱ्याशिवाय एक लक्षात ठेवा, सत्यनारायणच्या पूजेमध्ये शिराला खूप महत्त्व आहे. तर शिरासुद्धा रोजच्या रोज तुम्हाला करायचा आहे. जेवढा पूजेसाठी लागेल तितका करायचा आणि तो सगळ्या घरातल्यांनी खायचा आहे. लक्षात ठेवा, जी शिरा तुम्ही पूजेमध्ये ठेवलेला आहे तो शिरा घरातल्यांनी सगळ्यांनी खायचा आहे, फक्त बाहेरच्यांना द्यायचा नाही, शेजाऱ्यांना द्यायचा नाही, नातेवाईक असतील त्यांना द्यायचा नाही, फक्त घरातली फॅमिली खाणार, दुसऱ्या कोणालाही तो शिरा खायला द्यायचा नाही. आणि रोजच्या रोज आरती करायची आहे, रोजच्या रोज 5 अध्याय जे आहेत पोथीचे ते वाचायचे आहेत. ही एवढी सेवा तुम्हाला रोज करायची आहे, दुसरं काहीही करायचं नाही. आणि रोजच्या रोज फुलं पानं जर खराब झाली असतील तर बदलायचं आहे. आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, आणखी सांगते, पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि संकल्प करत असताना किती दिवसाची पूजा तुम्हाला घरामध्ये ठेवायची आहे तुमच्या हातामध्ये, तुमच्या इच्छेनुसार. तुम्हाला वाटलं सत्यनारायण 7 दिवसाचं ठेवावं तर 7 दिवस तुम्हाला घरामध्ये पूजा ठेवायची आहे. तुम्हाला जर वाटलं 11 दिवसाचं तर 11 दिवसाची पूजा तुमच्या घरामध्ये झाली पाहिजे. म्हणजे पूजा घरामध्ये ठेवायची आहे, फक्त त्याच्या साईडला आपण आंब्याचे ढाळे लावलेले असते ती बदलू शकता, पानं फुलं बदलायची आहेत, पूजा हलवायची नाही. जितक्या दिवस पूजा आपल्या घरामध्ये, जितक्या दिवस तुम्ही संकल्प केला तितक्या दिवस ती पूजा एका ठिकाणीच ठेवायची आहे. फक्त त्याच्या एक आणखी सांगते, ज्या गोष्टी खराब झालेल्या आहेत त्याच गोष्टी बदलायच्या, दुसरं काही बदल नाही. 3 जी सुपाऱ्या आहेत त्या तिन्ही सुपाऱ्या जशाच तशा ठेवायच्या आहेत. आणि आता प्रश्न येतो की शेवटच्या दिवशी कसं म्हणजे पूजा कशी काढायची, हाही प्रश्न खूप जणांना असतो. लक्षात ठेवा, ती जी 3 सुपाऱ्या आहेत गणपतीची, कुलदेवतेची आणि वरुण देवतेची, ह्या 3 जी सुपाऱ्या आहेत जशाच तशा एक पुडी बनवायची, म्हणजे कागदाची, गणपतीची सुपारी म्हणून तुम्ही गणपतीची सुपारी म्हणायची, म्हणजे गणपतीची सुपारी जी आहे तर पुडी बनवायची, त्याच्यामध्ये सुपारी ठेवायची, त्याच्यावर गणपतीची सुपारी, दुसरी सुपारी बनवायची, दुसरी पुडी बनवायची, त्याच्यामध्ये ती सुपारी ठेवायची आणि ती कुलदेवतेची, तिसरी बनवायची वरुण देवतेची, अशा 3 पुड्या बनवायच्या. म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला ज्यावेळेस तुम्ही सत्यनारायण घरामध्ये करत असतो त्यावेळेस तुम्ही त्याचा वापर करू शकता, त्या सुपाऱ्याचा वापर करू शकता. लक्षात ठेवा, खूप जण असे आहेत की त्या सुपाऱ्यांचा वापर दुसऱ्या पूजेसाठी करतात, तसं काही करू नका. त्या त्या ज्या 3 सुपाऱ्या आहेत त्याचा वापर तुम्ही पौर्णिमेला ज्यावेळेस सत्यनारायण करतात त्यावेळेस तुम्ही त्या 3 सुपाऱ्याचा वापर करू शकता. आणि जी खराब वस्तू आहे, खराब वस्तू म्हणजे काय, पानं असतील, फुलं असतील, तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखादं झाड जर असेल तुमच्या घराच्या बाहेर तर त्या ठिकाणी टाकून द्यायचं आहे, टाकायचं आहे, म्हणजे कोणाचं पाय पडू नये यासाठी. नंतर जी तामणातलं पाणी आहे एखाद्या झाडाला टाकायचं आहे, त्याच्यात 1 रुपयाचा शिक्का जे आहे तो 1 रुपयाचा शिक्का जशाच तसं पौर्णिमेला, पुढच्या पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणच्या पूजेसाठी वापरू शकता किंवा तुम्ही तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवला तरी चालेल. नंतर येतं बाळकृष्णाची मूर्ती. बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. नंतर त्याच्या खालचे तांदूळ जे आहेत, त्याच्या खालचे जे तांदूळ आहेत त्याचा भात बनवायचा आहे आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला बाहेर पक्ष्यांना ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने. किंवा तुम्ही त्या तांदळाची खीर शेवटच्या दिवशी बनवू शकता, काहीतरी गोड बनवू शकता किंवा भात बनवला तरी चालेल. अशा पद्धतीने हे करायचं आहे. आणि सत्यनारायणाचा जी फोटो आहे जसाच तसा आपण ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा. पोती जी आहे जी आपण ग्रंथ ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. आणखी काही प्रश्न असतील तर आणखी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. एक लक्षात ठेवा, पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि तितक्या दिवस पूजा ठेवायची. 7 दिवसाचा संकल्प केला तर 7व्या दिवशी पूजा काढायची नाही, 8व्या दिवशी पूजा काढायची. 11 दिवसाचा संकल्प केला असाल 11 दिवसापर्यंत पूजा घरामध्ये ठेवायची, 12व्या दिवशी पूजा काढायची. 21 दिवसाचा केला असतील, 21 दिवसाचा संकल्प जर केला असेल तर तो 22व्या दिवशी पूजा काढायची. आणखी काही प्रश्न असतो तो म्हणजे की आम्ही 21 दिवसाची सेवा करत आहोत तरी पण आम्हाला मासिक धर्म आलेला आहे, मग आम्ही दुसऱ्याच्या हाताने ती पूजा केली तर चालेल का? चालते. लक्षात ठेवा, तुम्ही संकल्प केला, तुम्ही पूजा मांडणी केली, सगळं तुम्ही करताय, पण 4 दिवसासाठी 4 दिवसाचा प्रश्न येतो त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या कोण पोथी वाचून घेतलात तरी चालेल किंवा पूजा करून घेतलात तरी चालेल. पण आणखी प्रश्न असतो की घरामधलं कोणीच पूजा करत नाही तर तुम्ही तुमचे 4 दिवस झाल्यानंतर ती पूजा पूर्ण करू शकता. पहिल्यापासून करायची गरज नाही आहे. तुमचे 4 दिवस राहिले शेवटचे तर 4 दिवस म्हणजे 4 दिवस नंतर पूर्ण करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक लक्षात ठेवा, मध्ये काही अडचण आली, अडचण झाल्यानंतर जितक्या दिवसापासून जी सुरुवात आहे तितक्यापासून सुरुवात करायची. 2 दिवसाची पूजा झाली, तिसऱ्या दिवसाच्या पूजेला मासिक धर्म आला तर मासिक धर्म झाल्यानंतर तिसऱ्या 3 तारीख म्हणा तिसऱ्या दिवसाची सेवा करायला सुरुवात करायची, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा अशा पद्धतीने. पण पहिल्यापासून पूजा म्हणजे पहिल्यापासून संकल्प करून सेवा करायची काही गरज नाही आहे. तुमची जितक्या दिवसाची सेवा झालेली आहे की जितक्या दिवसाची राहिलेली आहे तितक्या दिवसाची पूर्ण करायची. अशा पद्धतीने सत्यनारायणची पूजा तुमच्या घरामध्ये करायची आहे. आपल्या घरामध्ये खरंच कोणत्याही गोष्टीची बरकता जर आणायची असेल तर सत्यनारायणची पूजा ही झालीच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते, लग्न ज्यावेळेस आपल्या घरामध्ये कोणाचं होतं त्यावेळेसच सत्यनारायण केला जातो. त्यानंतर आपण सत्यनारायण भगवानची पूजा पण करत नाहीत किंवा सेवा पण करत नाहीत. पण असे खूप जण आहेत जे स्वामी केंद्रात जातात त्यांना माहिती झालेलं आहे की पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे, तशा झालीच पाहिजे असे आहेत. आणि खूप जण असे आहेत ज्यांना माहितीच नाही की सेवा कधी केली पाहिजे. तर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करा. आणि खूप असे आहेत जे इच्छेनुसार श्रावण महिन्यामध्ये सुद्धा सत्यनारायणची पूजा करतात. आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पूजा नक्की करा. घरामध्ये बरकता जर आणायची असेल तर सत्यनारायणची पूजा ही झालीच पाहिजे. आणि 108 दिवसाची सुद्धा पूजा करणारे खूप जण आहेत, पण त्याच्यामध्ये काही आता मी तुम्हाला आत्ताच सांगते की 108 दिवसाची पूजा म्हणजे खूप दिवस जातात त्याला. त्याच्यामध्ये मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा काही विटाळ असेल, अशा गोष्टी खूप आपल्याला बघायला भेटतात. म्हणून खूप दिवसाच्या सेवेच्या नादी लागू नका. 108 दिवस म्हणजे कसं होतं, आपण कुठेतरी बाहेर जातो, कुठे गावाला जातो, त्याच्यामुळे काय होतं, तितक्या दिवसाच्या सेवेमध्ये काहीतरी कारणास्तव आपली पूजा राहत असते, सेवा राहत असते. म्हणून 7, 11, 21 दिवसाची सेवा नक्की करा आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये एवढ्या दिवसाची सेवा करा. जास्तीत जास्त 5 दिवसाची सुद्धा सत्यनारायण तुम्ही केला तरी चालेल. विषम संख्येनुसार तुम्हाला सेवा करायची आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकता. 108 दिवसाची सेवा केला तर अतिउत्तम गोष्ट आहे. पण सेवेमध्ये काही अडचणी आल्यानंतर आपल्याला पण वाईट वाटतं की अरे आपली सेवा राहिली, आपण इतक्या दिवसाचा संकल्प केला आणि त्याच्यामध्ये एवढ्या गोष्टी राहिल्या, म्हणजे आपल्या आपल्या मनाला काहीतरी वाटतं. म्हणून कमी दिवसाची सेवा करा, ती पूर्णपणे श्रद्धेने करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की भेटेल. आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला सत्यनारायणची पूजा कधीही करायचं आहे. मी आधीही सांगितलं, ज्यांना अडचण आहे त्यांनी नारळी पौर्णिमेपासून केला तरी चालेल, किंवा तुम्हाला जर वाटलं की आपण उद्यापासून सत्यनारायण करावं तर तुम्ही उद्यापासून सत्यनारायणची सेवा करायला सुरुवात करू शकता. वार बघायची गरज नाही आहे, दिवस बघायची गरज नाही आहे, तारीख बघायची गरज नाही, सेवेला सुरुवात करायची आहे मनोभावी. आणि स्वामी केंद्रामधलं जी सत्यनारायणची पोथी आहे त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली गेलेली आहे की कोणत्या पद्धतीने सत्यनारायणची पूजा मांडणी करायची आहे. तरीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. मी मंत्र म्हणून सेवा केलेली आहे, गणपती बाप्पाची असेल, कुलदेवतेची असेल किंवा वरुण देवतेची असेल, पूर्ण पूजा मांडणी मी केलेली आहे. तशा पद्धतीने पहिल्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे आणि संकल्प करायचा आहे आणि सेवेला सुरुवात करायची. नक्की तुम्ही सत्यनारायण भगवानची सेवा नक्की करा. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.